Lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, पार्थ काव्याला विचारतो, तुम्ही हे सगळं का करत आहात? तुम्ही माझ्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, यामागचं कारण काय आहे? यावर काव्या रडत रडत उत्तर देते, हो, मी हे सगळं काही करते कारण मला अपराधीपणा वाटतोय. मी तुमच्यासाठी श्रीखंड खिचडी बनवली, तुमच्यासाठी हे सगळं काही केलं कारण माझ्यामुळे तुम्हाला दुखावलं गेलं होतं. तुम्ही कुठेतरी नाराज झाला होतात आणि त्यामुळे माझ्या मनात अपराधीपणाचे भाव होते. मला फक्त तुमच्या चेहऱ्यावर हसू आणायचं आहे, तुम्हाला आनंदी पाहायचं आहे आणि म्हणून मी हे सगळं करते. काव्या पुढे सांगू लागते की मला माहिती आहे गेल्या महिन्याभरात मी खूप चुका केल्या आहेत, पण पार्थ तुम्ही माझं काहीच ऐकून घेत नाहीत. तुम्हाला माफ करायचं नाही आहे किंवा माझ्या कोणत्याही गोष्टींवर तुम्ही सहमत होत नाही. हे सगळं बोलत असताना फोन चालूच असतो आणि दुसऱ्या बाजूला रम्या हे सगळं काही ऐकत असते. पार्थलाही यामुळे थोडंसं वाईट वाटतं. काव्या म्हणते, तुम्ही म्हणालात की तुम्ही मला ओळखलं नाही आहे, पण खरं सांगू पार्थ, तुम्ही माणूस म्हणून खूप चांगले आहात. जर तुम्ही मला या नात्यापलीकडे भेटला असतात ना तर आपलं नक्कीच छान जमलं असतं. काव्या पुढे सांगू लागते की खरं सांगू, आपल्यात खरी मैत्री होऊ शकते. मला ती मैत्री करायची आहे. मनापासून मी ही मैत्री निभावेन आणि तुमच्यासमोर मी माझा हात पुढे करते. पण ज्या व्यक्तीला लग्न, प्रेम आणि संसार खरंच वाटतं त्या व्यक्तीला आज घटस्फोटाचा सामना करावा लागतोय. माझा वकील आणि तुमचा क्लायंट एकच व्यक्ती आहे आणि त्यानेच मला घटस्फोटाचे पेपर दिले. यामुळे मला अपराधीपणा वाटतोय. आता जे काही दिवस उरले आहेत त्या प्रत्येक दिवसात मी फक्त तुम्हाला आनंदी करायचा प्रयत्न करत आहे. काव्या सांगते, मी तुम्हाला शांतपणे बसून सगळं समजावून सांगणार होते, पण हे सगळं तुमच्यासमोर चुकीच्या पद्धतीने आलं. माझी काय चूक? तुमचा क्लायंट आणि माझा वकील एकच आहे म्हणून तुम्हाला हे सगळं कळलं, पण मी तुम्हाला इतक्यात सांगणार नव्हते. मला माहिती आहे हे सगळं कळल्यावर तुम्हाला किती त्रास झाला असेल. माझ्या मनातलं अपराधीपण मला तुमचं हसू परत मिळवायचं आहे. हे सगळं ऐकून रम्या खूप जास्त खुश होते. ती लगेच फोन कट करते आणि ओरडते, बापरे, हे सगळं काय आहे? म्हणजे इतके दिवस मी ज्या गोष्टीचा आटापिटा करत होते आणि आता अचानक पार्थ स्वतःच काव्याला घटस्फोट देतोय. ही कसली ब्रेकिंग न्यूज आहे आणि आजचा दिवस खरंच खूप कमालीचा आहे. तर इकडे काव्या आणि पार्थ बोलत असतात आणि त्या दोघांचंही बोलणं रम्याने ऐकल्यामुळे रम्याला आता प्रचंड आनंद झालेला असतो आणि त्यामुळेच आता रम्या लगेचच वसू आत्याला फोन करायला जाते आणि ही गोष्ट कधी एकदा ती सांगते यासाठीच ती जास्त उत्सुक झालेली असते. वसू आत्या जिना उतरताना पाय मुरगळला असल्याकारणाने काव्याच्या खोलीत घटस्फोटाचे पेपर शोधायला जात असतात. ती स्वतःशीच बडबडते, पाय दुखतोय पण तरी हे करावंच लागेल. मानिनी किचनमध्ये आहे तोपर्यंत मी काव्याच्या खोलीत जाऊन कागद शोधते. तेवढ्यातच रम्याचा फोन येतो, पण वसू आत्याला तो उचलता येत नाही. ती म्हणते, हिला काय झालंय ऑफिसमध्ये बसून ऑर्डर सोडायला.
मला फोन करते आणि इथे माझा पाय मुरगळलाय. इकडे थंडगार वातावरणात पाऊस पडतोय. नंदिनी आनंद निवासच्या गार्डनमध्ये समुद्राकडे पाहत उभी आहे. जीवा तिच्या मागे येतो आणि तिला पाहून म्हणतो, काय झालं, अशी शांत का उभी आहेस? मग तो तिच्यासाठी एक सुंदर कविता बोलून दाखवतो. तुझं प्रेम वेडं मला उशिराच कळलं थोडं, सोडूया का जरा आपल्या नात्याचं हे कोडं? तू सुगंध गजऱ्याचा मी फिकट उत्तर, तुला पडलेल्या प्रश्नांचं मी शोधू पाहतोय उत्तर. सापडता सापडत नाही आपल्या नात्याचं मूळ, माझ्याही जुन्या फिलिंग्सवर जमली होती धूळ. नंदिनीला तिच्या वाढदिवसाला जीवासाठी बनवलेली कविता आठवते. जीवाची कविता ऐकून ती अवाक होते. जीवा पुढे म्हणतो, आम्ही मुलं अशीच असतो, सगळं कळूनही वेळेत वळत नाही म्हणून. पण तू माझा कान पिळलास, आता मला जाग आली. नंदिनी, तुझा राग आता तरी सोड. नंदिनी फक्त ऐकत राहते आणि जीवा विचारतो, काय झाले, अशी का पाहतेस? तेव्हा नंदिनी म्हणते, ही कविता, तू हे सगळं कसं केलंस? जीवा तिला विचारतो, तुला कविता आवडली का? नंदिनी त्याला उलट प्रश्न करते, पण जीवा म्हणतो, प्रश्नाचं उत्तर प्रश्न असू शकत नाही, तू तुझ्या मनातलं सांगत का नाहीस? तेव्हा नंदिनी म्हणते, ठीक आहे, आज संध्याकाळी माझ्यासोबत डिनरला येशील का? तिथे तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. जीवाला धक्काच बसतो. तो पुन्हा विचारतो, खरंच का? तू मला डिनरला बोलवलेस? नंदिनी होकार देते, हो, आज संध्याकाळी माझ्यासोबत डिनरला येशील का? जीवा लगेच म्हणतो, नक्कीच येईन ना, मी रात्रीची वाट पाहीन. नंदिनीच्या या पुढाकाराने जीवा आनंदात उड्या मारत असतो. तर इकडे काव्या पार्थला विचारते, तुम्ही रागवलात का? पार्थ म्हणतो, सॉरी काव्या, पण तू रागवलीस तरी मला काय फरक पडतो? काव्या उत्तर देते, मला तुमच्यावर राग नाही, पण आपण काय लहान मुलांसारखं बदलाबदलीचा खेळ खेळतोय का? पार्थ म्हणतो, आपण लहान आहोत का असा खेळ खेळायला? काव्या म्हणते, लहान असताना तरी बरं होतं, आता मोठं झाल्यामुळे ना सगळं काही अवघड होऊन बसले. पार्थ म्हणतो, आपल्या नात्यात प्रेम नाही, मैत्री नाही, काहीच नाही, मग हे कोडं सुटणार कसं? तू माझ्यासाठी सिनेमा, कॉफी, श्रीखंड, खिचडी सगळं केलंस, मग आणखीन एक गोष्ट करशील का? काव्या विचारते, काय करू? पार्थ म्हणतो, तुला माझ्या गाडीत बसायला, फिरायला आवडत नाही, मग आज संध्याकाळी माझ्यासोबत लाँग ड्राईव्हला येशील का? काव्याला तर धक्काच बसतो, पण ती लगेच म्हणते, तुम्हाला आनंद पाहण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, नक्कीच येईन मी. तिच्या चेहऱ्यावर हसू आणि डोळ्यात आनंदाश्रू असतात. पार्थ म्हणतो, ठीक आहे, संध्याकाळी तयार राहा, आपण लाँग ड्राईव्हला जाऊया. रम्याने हे सगळं फोनवर ऐकलेलं तर आहे, ती विचार करते, यामुळे त्यांच्या आयुष्यात काय वादळ येणार आहे. दुसरीकडे वसू आता लंगडत लंगडत काव्याच्या खोलीत जाते आणि घटस्फोटाचे कागद शोधते. ती मानिनीला म्हणते, पार्थने काय केलंय बघ. पण तेवढ्यातच रम्या धावत घरी येते आणि म्हणते, आई हे कागद लपव, आता काही दाखवायचं नाही आहे. मानिनी विचारते, काय झालंय? रम्या सांगते, आज ऑफिसमध्ये पार्थने मोठी डील क्रॅक केली आहे, मला विक्रम मामाची आठवण आली. वसू आत्या म्हणते, मलाही पार्थबद्दल तेच सांगायचं होतं. पण रम्या तिला थांबवते आणि म्हणते, आई शांत राहा, ते कागद लपव. मानिनीला टेन्शन येतं, पण रम्या सांगते, वसू आत्या तू खोलीत चल, तुझा पाय मुरगळलाय ना. मानिनीला वसू आत्यावर शंका येत असते, कारण आधी वसू आत्या खूप जास्त ओरडत आलेली असते, कारण तिला ते डिवोर्स पेपर भेटलेले असतात. पण रम्या आल्यावर तिचं अगदीच जे काही टोन आहे तो बदलून गेलेला असतो. त्यामुळेच आता मानिनी विचार करते आणि ती म्हणत असते की मगाशी तर तुम्ही तावातावात बोलत होतात, तुम्हाला जर हीच आनंदाची बातमी द्यायची होती तर मग तुम्ही व्यवस्थितपणेही बोलला असतात, पण तुम्ही ही जी काही गोष्ट रागारागात सांगत होतात याचा अर्थ नक्कीच काहीतरी गडबड आहे, पण तुम्ही वेगळंच काहीतरी बोलत आहात. पण आता इकडे मात्र रम्याने ते पेपर लपवायला सांगितलेले असतात, त्यामुळे आता जी वसू आत्या असते तिने ते पेपर लपवलेले असतात आणि ती म्हणत असते की नाही गं, तुला जसं वाटतंय ना तसं काहीच नाही आहे, तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे, तुझे समजतेस तसं नाही आहे. खरं तर रम्या जे बोलणार होती ना तेच मलाही तुला सांगायचं होतं, असं आता मानिनीला वसू आत्या सांगू लागते. आणि त्यामुळे आता रम्यासुद्धा म्हणत असते की हो गं, मला हेच सांगायचं होतं, मी आईला आधीच सांगितलं होतं आणि आईने तुला ही गोष्ट सांगायच्या आधीच मीच तुला ही गोष्ट सांगितली. वसू आत्या म्हणत असते, बघ ना, मी ना थोडं सस्पेन्स ठेवून तुला सांगणार होती. कसं आहे ना, आनंदाची बातमी प्रत्येक वेळेला असं जोरजोरात ओरडून थोडीच सांगायची असते, थोडंसं सस्पेन्स ठेवला तर खरी मजा येते ना, असं देखील आता ती म्हणत असते. त्यामुळे आता वसू आत्याने असं म्हटल्यानंतर इथे मात्र मानिनी शांत राहते. पण आता रम्या ही आता इशारा करते आणि म्हणत असते की चल आता हे पेपर घेऊन लवकरात लवकर आपल्याला निघायला हवं, कारण हे पेपर इथे ठेवून चालणार नाहीत. आणि दोघीही जणी आता ते पेपर घेऊन मानिनीच्या नजरेसमोरून पेपर लपवत निघून जातात. तर मानिनीला थोडा डाऊट येत असतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे असा. इकडे काव्या अनिशाला फोन करून सांगते, आज मी पार्थसोबत लॉंग ड्राईव्हला जाणार आहे. अनिशा आश्चर्यचकित होते, काय तो लॉंग ड्राईव्हला, असं ती काव्याला विचारते. त्यावर काव्या म्हणते की बघ ना, तू असा चुकीचा अर्थ काढू नको हा, असं काहीसुद्धा नाही आहे, तो त्या बोक्यासोबत मी फक्त एक फ्रेंड म्हणून जात आहे. तर इकडे मात्र जो जीवा असतो त्यालासुद्धा त्या आश्रमातील ताई म्हणत असतात की तुम्ही आज बाहेर जाणार आहात असं मला कळलं, पण तुम्ही नंदिनीसोबत डिनरला जाणार असाल ना तर मस्त लुक करा, टी शर्ट आणि जॅकेट घाला, त्यावर तू एकदमच टवका दिसशील, असं देखील ती त्याला म्हणत असते. तर इकडे मात्र आता वसुआत्याचा पाय मुरगळलेला असतो म्हणून रम्या तिचा पाय दाबून देत असते, तिला शेकत असते. मग हे पेपर तू मगाशी का दाखवायला दिले नाहीस, हे पेपर कसलेत माहिती आहे का?
रम्या सांगत असते की मला माहिती आहे हे डिवोर्स पेपर आहेत, पण हे डिवोर्स पेपर आता सगळ्यांना सांगून उपयोग नाही. ऐन वेळेला आपण हा बॉम्ब फोडायचा. तुला माहिती आहे का, मला हे सगळ्या गोष्टी ऑफिसमध्ये असतानाच कळल्या. वसू आत्या विचारतात, तुला हे सगळं काही कसं काय कळलं? तू काय अंतर्यामी आहेस का की CCTV बसवले आहेस ऑफिसमध्ये? त्यावर घडलेला सगळा प्रकार ती सांगते आणि खिचडीमुळे हा चमत्कार घडून आल्याचं ती सांगताच इकडे मात्र आता जी वसू आत्या असते तिला मात्र खूप जास्त आनंद झालेला असतो आणि ती म्हणत असते की तू म्हणशील तसं आपण ऐन वेळेला या सगळ्याचा बॉम्ब फोडू. आता त्यांचं पूर्णपणे प्लॅनिंग होतं की कसं काय नियोजन करायचं त्याचा आणि त्याच वेळेला रम्या पूर्ण प्लॅनिंग करते आणि आपण हा योग्य संधी साधून हा पार्थसमोर आपण राडा करूया आणि त्यासोबत नक्कीच मी आता काव्याला पार्थच्या जवळसुद्धा जाऊ देणार नाही, त्या दोघांना एकमेकांपासून लांब ठेवीन असं ती ठरवते. इकडे मात्र ह्या ताईंनी सांगितलेलं असतं आणि त्याच वेळेला आता नंदिनीला गोडसुद्धा खाऊ घालायचं असतं हे सुद्धा त्या ताईंनी सांगितलेलं असतं, कारण नंदिनी जरी पाणीपुरी सोडलेली असली तरी तिला गोड पदार्थ खूप जास्त आवडतात हे देखील त्या ताई आता असणाऱ्या जीवाला सांगू लागतात. त्यामुळे जीवासुद्धा आता खूप जास्त खुश झालेला असतो आणि आज मी नंदिनीचं तोंड गोड करणार तेव्हाच मी सुद्धा खाणार असाच तो आता विचार करतो. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं गुरुजींचा फोन येतो आणि ते मानिनीला सांगतात उद्या पार्थ आणि जीवाने कोर्ट आणि ऑफिसची कामं दुपारनंतरच करायची आहेत. मानिनी अस्वस्थ होते. गुरुजी काय झाले? गुरुजी म्हणतात मी फक्त संकेत देतो, तू फक्त सांगितलं तसं कर. काव्या लॉंग ड्राईव्हसाठी तयार होते. सुंदर ड्रेस, मॅचिंग कानातले आणि परफेक्ट हेअरस्टाईल. आणि ती पार्थला विचारते हे कानातले घालू का ते? पार्थही मस्त तयार झालेला असतो. दुसरीकडे नंदिनी आणि जीवा डिनरला जातात. जीवा नंदिनीचा हात पकडतो आणि तिला थांबवतो. जर तुम्हाला हा भाग कसा वाटलाय? उद्याच्या भागात पार्थ आणि काव्याचे लॉंग ड्राईव्ह आणि जीवा नंदिनीचं डिनर आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर तुम्हाला हा भाग आवडला असेल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.